उत्सव मंडळ, शिवाजी व्यायाम शाळा, हळदी युवक मंडळ, लक्ष्मी गल्ली, सुळगा सहर्ष सादर करीत आहोत.
मंडळी, दिवस होता चंपाषष्ठीचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि त्यानंतर अवघ्या दहा दिवसात स्वराज्य पाच पटीने वाढलं. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणोत्तर स्वराज्य वाढवत होते, दुसरीकडे स्वतः जिजाऊ साहेब हातात तलवार घेऊन वासोट्यावर गनिमांशी झुंज देत होत्या. सगळीकडेच गनिमांना शिकस्त खावी लागत होती आणि मराठ्यांची फते होत होती. आणि यामुळे यामुळे मावळ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी शिवबा राज डंक वाजजी. गणन वाज मराठीचे गणिम ब्राह्मणी खातोजी. कंचा काळभी करू द्या माझे आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी.
मुजरा राज.
नाईक, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय खबर?
राज, आपल्याला लग्नाला जायचंय.
लग्नाला? नाईक, काय बोलताय आपण?
अहो बाजी, तुमच्या ध्यानात नाही आलं वाटतं. थांबा, थोडं इसकटूनच सांगतो. ए गाड्या हो यार, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. ओ बाजी काका नीट ऐका तुम्ही, हो कान देऊन ऐका. ओ बाजी काका नीट ऐका तुम्ही, हो कान देऊन ऐका. उघडा हाय मसाईच पठार, उघडा हाय मसाईच पठार, तर दोन प्रहाराला सिद्धी मसुद सरदार, तर दोन प्रहाराला सिद्धी मसुद सरदार. नको गडबड नको घाई, नको गडबड नको घाई, चाला जपून ठाई ठाई, चाला जपून
ठाई ठाई गोड खिंडीच लागल दार, गोड खिंडीच लागल दार, मोर पांढऱ्या पाण्याचं झर, मोर पांढऱ्या पाण्याचं झर, विशालगड दिसुनी चार कोसावर दूर, चार कोसावर दूर. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, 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 लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
तेलंगण प्रदेशामध्ये तरमुळीला असलेला विजापूर दरबारचा प्रख्यात सरदार सिद्धी जोहर. सिद्धी जोहरची फौज विजापूर शहरात गरजत गरजत बाहेर पडली. आता ती निघणार होती थेट पन्हाळगडच्या रोखाने. अजगराचा विळखा पडावा तसा पन्हाळगडला सिद्धी जोहरच्या फौजेचा गराडा पडला.
अगं आवर लवकर, येळ होते गडावर जायला.
अव हो, अहो गडावर जाऊन सनी बासिंग बांधायचं हाय काय?
अगं
निवांतपणा नाही तुम्हासनी, सदा कदा घाई.
अगं शिवाजी महाराजांच्या मावळ्यासनी कसला आलाय निवांतपणा? वेळ प्रसंगी हातावर भाकरी घेऊन पळत पळत खावी लागते आम्हाला.
वय वाघ माग लागल्या वाणी.
वाघच माग लागलेला आहे. ते बघ, सिद्धी जोहरच्या तोपा सारख्या ओरडायला लागल्यात. तू पटापट आवर बघ.
वय वय, पर नुसतीच जाय करू नका, मर्दुमकी गाजवा.
ए, मर्दुमकीचं दुसरं नाव शिवा काशीद आहे आणि मी काशिदाची अवलाद. नेबापूरच्या मातीचा पोतच लय वेगळा आहे. इथल्या मेंढराला बी वाघाचं काळीज असतं या.
वय, मी बी त्याच गावची हाय. ही थोडी खीर केली, राजा खात्याल घेऊन जा.
अगं गोदे, मी एक मामूली सेवक आहे, राजा खायलो आहे.
आता तुम्ही राजासनी ओळखत नाही वय? सारखं सावलीसारखं त्यांच्या माग माग असता. अहो आपला राजा साधा हाय, गोरगरिबांसंग राहतो, खातो पितो, त्यासनी आवडेल खीर.
खरंय.
कोणासारखा तोंडोळा हाय व राजाचा?
माझ्यासारखा.
काय बाई तरी, कोणाला कशाचं आणि माळणीला लसणाचं.
अगं खरंच, अगं माझ्या डोक्यावर जर जिरेटोप चढवला तर तूच माझी प्रजा, आणि प्रजा मग मला मुजरा करायचा बरं का.
ज्योतिबाची आण
ज्योतिबाची आण, लबाड नाही बोलायचं मी.
असल असल, खरं असल, आण सुटली.
बर येऊ मी, आणि पोरांवर लक्ष ठेवा. येतो.
महाराज,
हं?
महाराज,
शिवा, अरे बिचकतोस कशा पायी? बोल ना.
महाराज, माझ्या बायकोने लय कौतुकाने खीर दिली. म्या नको म्हणत होतो, पर ती ऐकते वय.
खीर? खीर आवडते आम्हास.
घ्या महाराज. आवडली महाराज.
छान आहे.
म्हणलं खाल न खाल.
शिवा, अरे स्वराज्यातल्या आया बहिणींच्या हातचा गोड घास खायला मिळणं त्याच्यासारखं दुसरं सुख ते कोणतं? इथे स्वराज्याचा खरा अर्थ दडलेला आहे. शिवा, आज आम्ही गडाबाहेर पडू, त्यावेळी तू आमच्या सोबत यायचंस.
माझं तकदीर मोठं.
हा, पण शिवा काशीद म्हणून नाही, शिवाजी म्हणून.
मला समजलं नाही महाराज.
शिवा, आज काहीही झालं तरी आपण या वेढ्याबाहेर पडायचंच. त्या जोहरच्या नजरबाजांनी आपल्याला बघितलं नाही तर ठीकच, पण जर जोहर तुझ्यापर्यंत पोहोचला, त्यानं तुला कैद करून छावणीवर नेलं तर बेमालूमपणे शिवाजी राजा म्हणून त्याच्याशी चर्चा करायची.
जी महाराज.
शिवा,
जी महाराज.
शिवा, प्रसंग लई लई अवघड आहे, पण आपल्याला निभावून न्यायचंय.
जी महाराज.
आणि काहीही झालं तरी जीव राखायचा आहे.
अहो शिवा काशीद हा नाभिक जातीचा, केस कापून पोट भरण्याचा व्यवसाय त्याचा, हा तर मूळचा गावोगावीच्या बातम्या काढायचा. शिवरायांना माणूस वाटला आहे खात्रीचा, म्हणून शिवाला चाकर नेमला हेर खात्याचा.
या अल्लाह, ये बारिश है या आसमानी आफत? ऊपर से उस सिवा ने हमारे नाक में दम कर रखा है.
हुजूर, हुजूर, खुशखबर है हुजूर.
क्या क्या हुआ?
शिवाजी सापडला, काफीर कैद झाला.
सच? या अल्लाह, तेरा लाख लाख शुक्र है, तेरा लाख लाख शुक्र है. मसूद, इतना बड़ा बगावतखोर माझ्या मुठीत. आओ आओ खान साहब आओ, देखो देखो शिवाजी राजे आए हैं.
हुजूर, हुजूर, शिवाजी भाग गया.
क्या बकते हो? ये सामने क्या तेरा बाप खड़ा है?
हुजूर, ये सिवा नहीं हो सकता. हम जानते हैं सिवा को, ये तो हमें बेवकूफ बनाने की चाल है.
कौन हो तुम?
शिवाजी.
झूठ मत बोलो.
अरे शिवाजीच हाय म्या. नाही, शिवाजी राजे भोसले नसलो तरी नेबापूरचा न्हावी शिवाकाशीच म्हणतात मला.
हरामखोर, इतने महीनों से इस किले को जेर करके इस तूफानी बारिश में बैठा हूं, वो क्या तुम्हारे जैसे हजाम से हजामत करने के लिए?
<laughs> काय रे सिद्धी, कशी वाटली माझी हजामत?
हरामखोर, मुझे असली सिवा चाहिए. कहां गया वो?
ए सिद्धी जोहर, या स्वराज्यात माझ्यासारखा हजार शिवा सापडतील तुला. कुणा कुणाला पकडणार हायस रे तू? अरे उंदराचा सापळा घेऊन वाघाला पकडायची स्वप्न बघायची नसत्यात.
खामोश! हमें बेवकूफ बनाकर अब तू यहां से जिंदा नहीं जा सकता. अब तेरा अंजाम क्या होगा जानते हो तुम?
अरे सिद्धी, त्या समोरच्या डोंगरावरचा ज्योतिबा आमचं दैवत आहे. त्याच्या पालखीवर गुलाल खोबरं उधळावं तसं या स्वराज्यासाठी पराण उधळतोय आम्ही.
ए खामोश काफर, मौत को सामने देखकर बड़े बड़े झुक जाते हैं, फिर तू क्या चीज है? झुक जा, झुक जा हमारे सामने, कुर्नी साथ कर.
अरे जा, शिवाजी कुणापुढे झुकला नाही, झुकत नाही आणि झुकणार बी नाही. सोंगातला असला म्हणून काय झालंय? अरे चारी पाच छाया मांडी खाली चिरडणाऱ्या राजाची कापड आहे ती माझ्या अंगावर.
ऐ!
स्वराज्याचं पोट पाजळून तुमच्यासारख्या महिषासुरांना गाडणाऱ्या आई तुळजा भवानीची कवड्याची माळ आहे माझ्या गळ्यात. फकस्त आऊसाहेबांमोर झुकणारा जिरेटोप आहे माझ्या डोसक्यावर. एक दिवसाचा शिवाजी असलो म्हणून काय झाला? यो शिवाजी काय तुझ्या पुढे झुकल? अरे मोडन पण वाकणार नाही म्या.
खामोश! फिर हम भी देखते हैं. सिपाहियों, झुकाओ इसे.
ए! आ!
इसे मौत का इनाम दो, पर इसका ईमान तोड़ो. ईमान!
झुक, झुक.
ए हट जोहर, इनामासाठी इमान विकणारी अवलाद तुमची, आमची निष्ठा या स्वराज्याची आहे. इथल्या दगड धोंड्यांना स्वाभिमानाचा शेंदूर फासून देव बनवणाऱ्या आमच्या शिवाजी राजांची आमची निष्ठा आहे. या निष्ठेचं मोल तुम्हासनी काय कळणार? अरे फेकलेल्या तुकड्यांसाठी पाच छायांचं तळव चाटणं हे तुमचं इमान.
ऐ!
सल्तनतीची पदं मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यासनी पातशाहीत जनानखान्यात कोंबणे ही तुमची निष्ठा.
खामोश!
अरे जा, योच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. अरे तुम्ही दाशींची पदं भोगतायसा आणि आम्ही पदासनी दाशीवानी मानतो. तुम्ही तुकड्यांसाठी जगतायसा आणि आम्ही आम्ही आमच्या मातीसाठी मरतो.
खामोश!
टुकड़ों पर पलने वाला कुत्ता कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत!
<laughs> अरे हट, अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे य शिवा मरताना देखील शिवाजी राजा म्हणून मरतोय, यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा.
फाजल, देखते क्या हो, मार डालो इसे।
ऐ काफर! राज राज जोहर, यस यो संघातला शिवाजी बी चुकला नाही. लक्षात ठेव, लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी व्हायचं भाग्य मिळालं मला. माझ्या जन्माचं सार्थक झालं राजा. तुम्हासनी तुम्हासनी दिलेला शब्द पुरा केला राज. राजा, माझा माझा शेवटचा मानाचा मुजरा राज. जय भवानी.
फाजल, ये सिवा का हम शक्ल शिवाजी काशीद ऐसा था, फिर असली सिवा कैसा होगा? फाजल, जाओ पकड़ो उस असली सिवा को। मुझे असली सिवा किसी भी हालत में चाहिए, और वो भी जिंदा। जाओ!
बाजी, गनीम उठले, गनीम लवकर.
राजे, विशाळगड अजून बराच दूर आहे. वाट सुद्धा अवघड आहे. आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नाही. आम्ही हा लोंढा इथेच या घोडखिंडीत अडवतो. तुम्ही पुढे व्हा, विशाळगड जवळ करा. जा राजे.
नाही बाजी नाही, आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही.
राजे, अहो तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठेशाही वाहून जाईल तुमच्या रूपाने.
बाजी, काही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल ते सर्वांचं होईल. चला आता गनिमाला सामोरे जाऊया.
नाही राजे, वेळ ओळखा राजे, वेळ ओळखा.
राजे, अवघा मराठा मुलूक तुमच्यावर अवलंबून आहे. नोकर असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय, पण मला क्षमा करा राजे. खरंच तुम्ही पुढे व्हा असं समजा की वडीलकीच्या नात्याने तुम्हाला सांगतोय, पण कृपया करून राजे आपण पुढे व्हा. राजे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
नाही बाजी, आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे सोडून जाणार नाही.
काळजी करू नका राजे. राजे, आता हीच आमची जागा. कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे, पण आमचं इथे कोरलं जाणार. आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी. राजे, जसं पांडुरंगा बरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार. ही संधी आमच्याकडनं हिरावून घेऊ नका राजे, ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका.
नाही बाजी, नाही.
राजे, तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेन मी. वेळ दौडू नका राजे, गनिम जवळ आलाय. तुम्ही या राजे, आम्ही घोडखिंड अडवू. या तुम्ही.
अहो राजा, या तुम्ही. राजा, आम्ही हाव तिथं, तुम्ही जा राजा.
राजे, विशाळ गडावरती पोहोचल्यानंतर तोफांचे पाच बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत आम्ही गनिम अडवून ठेवतो. आपण या राजे.
बाजी, शंभू महादेवाची आण घ्या. आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी, आपण पुन्हा भेटणार आहोत. हर हर.
मुजरा राज.
ठेवतो गनीम. अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
देंगे. अरे हट, तोफे आधी न मरे बाजी.
बाजी प्रभु, तुम्हारे जैसा सूरमा जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिल जाएगा.
अरे थू तुझ्या बादशावर. माझ्या महाराजांसाठी, या स्वराज्यासाठी शंभर वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी.
बाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं, तुम्हें मारकर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा.
बाजी, फुलाजी, रायाजी आणि आमची बांधव सेना, तुम्ही सगळेजण तब्बल बारा घटिका या खिंडीत झुंजलात. चाळीस चाळीस वार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झालात. तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालंय. आज जे स्वराज्य उभं आहे ते तुमच्यासारख्या स्वामिनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच. हा केवळ कासारे नदीचा उगम नाही, ही केवळ घोडखिंड नाही, तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही पावनखिंड आहे. पावनखिंड. जगदंब, जगदंब, जगदंब.